थोर स्वातंत्र्य सेनानी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आकार दोन हजार सोळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. थोर स्वातंत्र्य सेनानी, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, राजस्थानचे माजी राज्यपाल पद्मभूषण स्वर्गवासी डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त डॉक्टर वसंतदादा पाटील शेतकरी शिक्षण मंडळ संचलित पद्मभूषण वसंतदादा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी बुधगाव यांच्या संयुक्त विद्यमानं आकार दोन हजार सोळा या कार्यक्रमाचं आयोजन दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी करण्यात आलं आहे. या सदर कार्यक्रमात सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर या विभागातून आठ हजार विद्यार्थी सहभागी झाले. सदर कार्यक्रम हा इयत्ता दहावी व इयत्ता बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये यूथ फेस्टिवल, करिअर गायडन्स, मनोरंजन कार्यक्रम, सायन्स प्रदर्शन व वसंतदादा ऑटो एक्स्पो असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचं उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री प्रतिकदादा पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर वसंतदादा पाटील शेतकरी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्री विशालदादा पाटील यांच्या संकल्पनेतून करण्यात आलं. कार्यक्रमाला संस्थेचे विश्वस्त भास्कर बापू पाटील, अमित पाटील, प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र व्ही जोशी, प्राचार्य बाजीराव पाटील, डॉक्टर बी बी लुगडे कदम, डॉक्टर एम एस चव्हाण उपस्थित होते.
खूप अशा तऱ्हेचे मोहक स्टॉल्स तिथे दिलेले आहेत. त्याच्याशिवाय काही मुलांनी डिपार्टमेंट्स पाहण्यासाठी सुद्धा ते फिरत आहेत त्याच्यामध्ये, आणि ते कॉलेजमध्ये त्यांनी मुक्तपणाने संचार करावा अशीच या योजनेमागची संकल्पना दोन हजार चौदा साली आपल्या संस्थेचे माननीय अध्यक्ष श्री विशालदादा पाटील यांनी मांडली आणि त्या त्यावेळेला आम्ही ती यशस्वी करून दाखवली पदवी करता.
जरी पुढारपण केलं तरी गाडीकडे लक्ष अजूनही जातं, गाडी खराब झाली तर अजूनही मी बघायला जातो. पण शिक्षणाचा फायदा हा कायम आपल्याला होतो. त्या निमित्ताने मी काय फार आपल्याला इथं काय सांगत बसणार नाही किंवा त्या पद्धतीने तात्काळ ठेवणार नाही. खऱ्या अर्थाने म्हणलं तर थोडंसं शिक्षणाबाबतीत बोलावं, आपल्या इंजिनिअरिंग कॉलेज बाबतीत बोलावं तर आपल्याला मगाशीच आपले या ठिकाणी आर जे आहेत, आर जे प्रभू, त्यांनी काही गोष्टी आपल्याला सांगितल्या. त्यामध्ये महत्त्वाचा उल्लेख होता वसंतदादांचा. आणि दादांचा जन्मशताब्दी वर्ष आहे आणि दादांची सगळ्यात मोठी जी या ठिकाणी सुरुवात असेल तर आपल्या मुलांसाठी आहे. म्हणजे दादांनी सगळ्यात पहिलं काही म्हणतो ना सार्वजनिक काम चालू केलं असेल तर ते पद्माळमध्ये असणारं घाट. सातवीत असताना आपल्यासारखंच ग्रामीण भागात राहणारे त्या ठिकाणी वसंतदादा होते, स्वातंत्र्य सेनानी झाले. पण तेच वसंतदादा सातवीत असताना आपल्या स्वतःच्या गावामध्ये त्या ठिकाणी पद्माळामध्ये घाटावर जात असताना जे गा-, गावातल्या महिला आहेत ते त्या ठिकाणी कपडे धुवायला जातात आणि चिखल भरपूर आहे, येताना परत चुकून पाय जर त्या ठिकाणी घसरला तर परत त्या ठिकाणी कपडे धुवा लागतात. आणि हा त्रास बघून गावातली सगळी मुलं एकत्र त्यांनी केली होती आणि त्या ठिकाणी पद्माचा घाट पहिला त्यांनी बांधला होता.